नमस्कार मित्रांनो, सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे वेळ आहे. कारण वेळ पैशानं आणता येत नाही. तसं जर आणता येत असतं तर पृथ्वीवर कुणीही मेलं नसतं. पैसे बँकेत ठेवून वाढवतो तसं वेळ बँकेत ठेवला असता आणि वेळ वाढून मरणाऱ्या माणसाला दिला असता, म्हणजे माणूस कोणी मेला नसता. मित्रांनो, वेळ आपल्याला बचत पण करता येत नाही, वेळेचं बचत करता येत नाही, फक्त पैशाची बचत करता येते. वेळ आपल्याला वाढवता येत नाही, किती उरला आहे माहिती नाही, किती आहे हे पण माहिती नाही. त्यासाठी योग्य वापर करा. लोक बरेच वेळ वेळ निघून गेल्यास कुठलेही कामं करतात, त्याच्यामुळं त्यांना शिक्षा होते. जसं आपण सिग्नल पार केलं किंवा लायसन नसेल, आपण ज्या काही चुका करतो त्याची सजा होते ना आपल्याला. तसंच आहे मित्रांनो, हे दिसत नाही, परंतु जसं ऑक्सिजन दिसत नाही तर ऑक्सिजनची काय किंमत आहे कोरोनामध्ये कळालं आपल्याला. ऑक्सिजन न मिळाल्यामुळे कितीतरी लोक मृत्युमुखी पडले. तसं ही दिसत नाही, परंतु त्याचे इफेक्ट फार मोठे असतात. जसं तुम्ही आज पैसे कमवताय आणि पैसे जर बचत नाही केले तर पैसे कमवायचे वय पण संपेल आणि पैसेच तुम्हाला कोणी देणार नाही, कर्ज पण मिळणार नाही. तसंच आहे मित्रांनो, काही गोष्टी दिसत नसतात पण त्याचे परिणाम जबरदस्त असतात. जसं आपल्याला आभाळ टेकल्यासारखं वाटतं, टेकले का नाही, म्हणजे अगदी उलटे परिणाम असतात. जसं बड्डे म्हणतो आपण, बड्डे आहे का, कमी दिवस होतोय आपल्या आयुष्यातला. म्हणजे आपले मन आणि विचार, आपली दृष्टी हे सगळे आपल्याला फसवतात मित्रांनो. म्हणजे आपण त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन आपण विचार केला पाहिजे, सत्य काय आणि खरं काय आणि खोटं काय. आपण जर वेळ वाया घालवला आणि आपण नेहमीच चांगल्या माणसाच्या संगतीत राहिले पाहिजे. बरेच लोक काय करतात, तात्पुरता आनंद मिळवण्यासाठी भविष्य बर्बाद करतात मित्रांनो. चुकीचा आहार, पैसे बचत न करणे, केले तरी चुकीच्या ठिकाणी ठेवणे. आता मार्केटमध्ये लालचीपोटी कुठंही गुंतवणूक केली जाते आणि परत शेवटी मुदल मागायसाठी प्रयत्न केला जातो. मित्रांनो, हे असं का घडतं? कारण आपल्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती पण खूप चांगली पाहिजे आणि स्वतःने त्याचा विकास केलेला पाहिजे. आपण प्रॅक्टिकली डोळ्यानं बघितलं पाहिजे की खरं आहे का खोटं आहे, तपासलं पाहिजे. आता ज्या व्यक्तीनं शून्यातनं विश्व निर्माण केले किंवा नॉलेज घेतले अशा व्यक्तीचं आपण ऐकलं पाहिजे आणि चांगलं सांगणारा मिळाला तर आपण त्याचं ऐकलं तर आपला फायदा होतो. बरेच लोक काय करतात, चांगलं सांगणाऱ्यालाच टाळत असतात, त्यांचा फोन न उचलणे, त्यांचं न ऐकणे. मित्रांनो, आता मी गेली 25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये काम करतो आहे, स्वतःची माझी प्रगती केली आहे आणि तुमची माझ्यापेक्षा जास्त व्हावी म्हणून मी सांगतो आहे. आता तुम्ही नाही ऐकलं तर माझं काही नुकसान नाही, तुमचं नक्की आहे. कारण प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्हाला ह्या जगामध्ये कोणीही साथ देणार नाही, पैसे तर देणारच देणार नाही. कारण पैसे देण्यासाठी बँका बसल्या, ते पण बँका कोणाला देतात, जसं वय कमी आहे, त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे, अशाच लोकाला कर्ज देतात. मग आपल्याकडे पैसे नसणार, प्रॉपर्टी नसणार, आपल्याला लोन पण कोणी देणार नाही आणि पुढच्या पिढीवर परिणाम होणार आणि आपलं जीवन दुःखी होणार आणि टेन्शनयुक्त होणार, सारखं टेन्शन राहणार. ज्याच्याकडे पैसे नाही त्याला टेन्शन असतं की नाही? मग हे अशा जे गोष्टी घडत असतात ते केवळ आणि केवळ आपल्या चुकामुळे. आपली चूक जर आपल्याला मान्य नसेल तर त्याचे दुष्परिणाम नक्की होतात.
बऱ्याच लोकांच्या बाबतीत असंच घडते आजकाल. बऱ्याच लोकांना आपण चुकतो हेच कळत नाही आणि सांगणाऱ्याचं आपण ऐकत नाही. मित्रांनो, काय होतं, वेळ तर निघून जाईल परंतु वाईट वेळ नक्की येईल. आता बघा, आपण कित्येक लोक आज रिटायर झालेले आहेत. जे सरकारी आहेत त्यांना पेन्शन तर मिळते, परंतु बरेच लोक सरकारी नोकरीत नाहीत आणि आता ह्याच्या पुढे तर पेन्शन कोणालाच नाही. मग आपण हे जे मोठे खर्च आहे त्याच्यासाठी आपण प्लॅनिंगच करत नाही. जसं एखादा विद्यार्थी अभ्यासच करत नाही तर परीक्षेत कधीच पास होणार नाही. अगदी सत्य आहे ना. एखादी गोष्ट आपण करतच नाही तर त्याचा बेनिफिट कसा मिळेल? तसं आपण ते प्रश्न बघून घाबरून किंवा त्याच्याकडे लक्षच देत नाही. बरेच लोक टेन्शन येते म्हणून ह्या गोष्टीकडे लक्षच देत नाही. आपण खर्च सर्वप्रथम करतो. 99% लोक काय करतात, उत्पन्न येण्याच्या अगोदर खर्चाचं प्लॅनिंग असतं आणि बचत करत नाहीत. आणि काही चक्र निर्माण झालं ना, दुष्टचक्र, त्याच्यातनं आपण कधीच बाहेर येत नाही. पिढ्यानपिढ्या लोक येत नाहीत मित्रांनो. त्याचं कारण आहे, कारण आपण चुकीचे कामं केले तर कधीच फायदा होणार नाही. आणि असं होऊ नये म्हणून मी सांगतो मित्रांनो, आपला पगार किती असू द्या, 10,000, 20,000, 30,000 कितीही कमवा, आपण 10-20% त्याच्या आपण कमवलेच नाही म्हणून आपण LIC of इंडियामध्ये ठेवले पाहिजे. LIC of इंडियामध्येच का ते सांगतो, कारण ही सक्तीची बचत आहे आणि इथं सरकारची संस्था असल्यामुळे धोका नाही, भीती नाही. आणि एक वर्षानंतर हे पैसे वापरतात एमर्जन्सीला. आता बघा, आपण कर्ज करून खर्च करावा म्हणजे कसं, LICच्या पॉलिसी जर कर्ज काढलं तर आपण भरू शकतो ना, पण आपण उत्पन्न संपवू नये कधी. उत्पन्नातनं बचत करावी आणि कर्ज काढून खर्च करावा. म्हणजे काय होईल, उत्पन्न आल्यावर आपण खर्च केलं तर काय होतं, उत्पन्न आल्यावर पूर्ण संपवलं जातं, नंतर कर्ज काढलं जातं. म्हणजे जसं तुम्हाला सांगतो, नळाला पाणी आलेलं आहे, आपण काय करतो, नळ बंद करतोय आणि साठवलेलं पाणी वापरतोय. पुन्हा नळ पण, नळाचं समजा 2च तास पाणी आहे, 2 तासच नळाला पाणी येतं समजा. आपण त्या 2 तासामध्ये अनेक ड्रम भरून घेतले पाहिजे ना मॅक्झिमम, आणि आपण सगळे कामं ड्रम भरल्यानंतर केले पाहिजेत. परंतु आपण काय करतो, नळ आला की ड्रममधलं पाणी वापरतोय, नळ बंद करून ठेवतोय. आणि पुन्हा नळ गेला की ड्रममधलं पाणी संपतं आणि नळाचं पण बंद होतं. तशीच अवस्था आहे आपली. आज आपण पैसे कमवतो तर आपण बचत करत नाही, उलट सगळे उत्पन्न आलेलं खर्च करून परत कर्ज काढून खर्च करतोय. म्हणजे आपलं जे कार्यक्रम आहे ना, हे सगळं चुकीचं आहे. आणि चुकीच्या कार्यक्रमाला आपण खरं आहे म्हणून सतत कंटिन्यू आपण ती प्रोसेस करतो आणि त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, आपल्याला वाईट दिवस येतात. वाईट दिवस येणं वेगळं आणि आणणं वेगळं. आपण आणतो वाईट दिवस आपल्या कर्मानं आणि सांगणाऱ्याचं आपण ऐकत नाही. ज्यावेळेस आपण जी चुकतो ना, चूक होते ना आपल्या हाताने, त्यावेळेस आपल्याला मान्य नसते, त्याच्यामुळं पुढचे परिणाम घडतात. आता बघ, आपल्याला माहिती आहे सिग्नल तोडल्यानंतर आपल्याला ट्रॉफिकवाल्याला पैसे द्यावं लागणार, गुन्हा दाखल होणार. मग आपण तोडतो, तसंच आहे ना, पैसे लागणार तरी आपण ठेवत नाही आणि जो ठेवा म्हणतो ना त्यालाच म्हणतो होत नाही. आता मित्रांनो, हा वैयक्तिक प्रश्न आहे. होत नाही तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील ना. जो गुन्हा करेल त्याला सजा भोगावी लागेल ना. मग आपण काय करतो, चूक करतो आणि सांगणाऱ्याच आपण ऐकत नाही, त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम वाढत जातो. जसं आजारी असल्यानंतर ट्रीटमेंट नाही घेतली तर काय होईल, आजार वाढत जाणार. मित्रांनो, आता बघा सगळीकडे महागाई वाढते. आपल्याकडे शिक्षण फुकट नाही, भारतामध्ये शिक्षण मोफत नाही आणि मेडिकलची सोय नाही आणि पेन्शन नाही. तीन गोष्टी अत्यंत फार मोठे आहेत आणि ह्याच्याकडे कुणीच बघत नाही. त्याच्यामुळे हे गंभीर प्रश्न होतात आणि उलटंसुलटं होतं सगळं. इकडचे पैसे तिकडं, तिकडचे पैसे इकडं, आपण चक्रामध्ये अडकतो आणि आपल्याला कुणी वाचवत नाही. बघा, पैसे जर नाही ठेवले तर तुम्हाला ह्या जगात कुणीच पैसे देणार नाही, कर्ज पण मिळणार नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, पैशाची पहिलं बचत केली पाहिजे, नंतर खर्च केला पाहिजे. आणि पैसे कमायचे वय संपत चालले. आपण या उघड्या डोळ्याने आपण पाहतोय सगळ्या गोष्टी आणि त्याच्यावर इलाज करत नाही. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, आयुष्यभर इन्शुरन्स आणि आपल्या खिशात पैसे असल्यासारखं आहे. सतत पैसे असतात. कुठल्याही मार्केटमधल्या अडचणीला संधीचा फायदा घेता येतो. आपल्याकडे सतत पैसे असतात. अर्जंट आपल्याला लोन काढता येतं आणि त्या लोनला EMI नाही, व्याजदर कमी असतो, सिबिल खराब होत नाही. अनेक फायदे आहेत मित्रांनो. आणि इन्शुरन्स मिळतं LIC of इंडियामध्ये. आपण जे पैसे बचत करतो ना त्याला पुढच्या पैशाची गॅरंटी दिली जाते. जसं 10,000 भरले की 30 लाखाची गॅरंटी. मित्रांनो, आपल्याला गॅरंटेड प्रॉडक्ट मिळतं, गॅरंटेड आधार मिळतो आणि आपली प्रगतीच होत जाते. जसं ससा आणि कासवाची गोष्ट मी सांगतोय. सस्याला काय वाटतं, स्पीड असतो सस्याला, मी स्पर्धा जिंकणार, परंतु जिंकतो कोण? कासव. त्याचं कारण आहे सातत्यानं तो चालत असतो. ससा स्पीडनं चालतो आणि पाठीमागं बघतो आणि आराम करतो. तसंच आहे SIP मार्केटमधल्या सगळ्या गुंतवणूकमध्ये माणूस उद्ध्वस्त होतो. करू नये असं नाही, पहिले LICची पॉलिसी स्ट्रॉंग घ्या, नंतर बाकीची गुंतवणूक करा. आपण क्रमच चुकवतो. क्रम चुकवल्यामुळे आपलं सगळं गणित बिघडतं. आयुष्यभर काम करून म्हातारपणी पैसे नाहीत असं 99% लोकांचं उदाहरण आहे. जगण्यासाठी पैसे नाहीत. मग आयुष्यभर केलेलं आपण काही तर फायदा झाला का? कारण तुमच्याकडे प्रॉपर्टी असते परंतु पैसे नसतात. त्या प्रॉपर्टी लगेच विकायचं झालं तर विकत पण नाही, विकली तर कमीला विकेल आणि त्याच्यासोबत मानसिक तणाव येईल ना. आपण एखादी संपत्ती विकायची वेळ आली तर आपल्याला आनंद वाटेल का? म्हणजे आपण दुःख निर्माण करतोय. पैशाची बचत करत नाही म्हणजे आपण नुसतं पैशाचं चक्र, दुष्टचक्र निर्माण करत नाही, आपण दुःख पण निर्माण करतोय त्याच्यासोबत. कारण एकमेकाशी रिलेटेड गोष्टी असतात मित्रांनो. माणसाकडे पैसे नसेल तर काय होतं, कोण देईल, कर्ज मिळेल का, हे ताणतणाव निर्माण होतो ना. गरज तर भागणारच नाही, परंतु जसं बँकेत FD असेल तर एक आनंद वेगळा असतो आणि कर्ज असेल तर एक आनंद, माणसाची मनस्थिती वेगळी असते. जे बघा तणावाखाली सारखं असतात, ज्याच्याकडे लोन आहे ना, पैसे तर चुकत नाही, पैसे तर व्याजावर व्याज द्यायचे, परंतु मानसिक स्ट्रेस निर्माण होतो. म्हणजे जीवन जगणं हे एक अंतर काटणं, जगणं वेगळं आणि अंतर काटणं वेगळं. कारण समाधानानं जीवन जगता येत नाही. प्लॅनिंग केलं तर आनंद राहतो. जीवनातला खरा आनंद मिळवण्यासाठी आपल्याला कर्म पण चांगलं करावं लागतं. आणि LIC of इंडियामध्ये जर बचत केली तर तुम्हाला धोका नाही, भीती नाही. आता तर आयुष्यभर पैसे देणारे प्लॅन आहेत मित्रांनो, पूर्वी असे नव्हते. प्रत्येक गोष्टीत काही नवीन नवीन येते, त्याचा आपण फायदा करून घेतला पाहिजे. त्याच्यासाठीच, आपल्या फायद्यासाठीच हे प्लॅन काढलेले आहेत. तुम्ही मला फोन करा अधिक माहितीसाठी. माझा नंबर आहे, मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. Planning करून घ्या मित्रांनो. गुंतागुंत निर्माण केला तर तो कधीच सुटणार नाही आणि तो पिढ्यानपिढ्या चालत असतो. म्हणून लोक कष्ट करणारे, मेहनत करणारे लोक गरीब असतात. माणसाचे विचार जर चुकीचे झाले तर कर्म चुकीचं घडतं आणि त्याच्यातनं बाहेर सुटकाच होत नाही. सुरुवातच आपण चांगली केली पाहिजे, चांगल्या व्यक्तीचं ऐकलं पाहिजे आणि आपण त्या व्यक्तीला जर टाळत असेल आपण चांगल्या व्यक्तीला, तर आपल्याला नक्की आपण चुकीच्या ठिकाणी पोहोचणार. आणि नंतर वेळ आणि पैसा निघून जातो ना आपल्या हातातनं. म्हातारपणी काय होतं, वेळ पण निघून जातो आणि पैसा पण निघून जातो आणि प्रॉब्लेम येतात. जसं अभ्यास नाही केल्यावर काय होतं, चांगली डिग्री मिळणार नाही आणि कॉलेजला आपल्याला ॲडमिशनला पैसे द्यावे लागतील. म्हणजे आपण आपल्याला खड्ड्यात घातल्यासारखं होतं. हे फक्त कधी कळतं, 99% लोकांना वेळ निघून गेल्यास. आणि ते तुमचं तसं होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ पाठवत आहे. मित्रांनो ऐका, पैसे ठेवा आणि योग्य ठिकाणी ठेवा. आता mutual fund, share market, SIP सगळीकडे जास्त फायदा आहे वाटतो, परंतु तिथं पैसेच ठेवले जात नाहीत, कारण वेळ पडली काढले जातात. जसं आपलं आयुष्य येताना जातं ना, एक दिवस आयुष्य संपत, तशीच अवस्था होते. पैसे संपतात आणि आयुष्य संपून जातं. मग शेवटी आपल्याला लोक नाव पण ठेवतात, समोर नाही पण मागे पुढे नाव ठेवतात ना, या माणसानं आयुष्यात काही केलं नाही. म्हणजे तुम्हाला बदनामी पण नुसतं लेबल बदनामीचं मिळतं. चांगलं काम केलं तर आपला फायदा पण होतो आणि आपलं इमेज वाढते, आपलं क्रेडिट वाढतं. सत्कार कुणाचा केला जातो, जास्त मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्याचा का नापास होणाऱ्याचा? तसं आयुष्यात जर नापास व्हायचं नसेल, फेल व्हायचं नसेल तर आमचं ऐका. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि प्लॅनिंग करा. Okay, thank you.